तोपिनकट्टीत कलमेश्वर देवस्थान व काळम्मादेवी यात्रेला प्रारंभ. तोपिनकट्टी, तालुका खानापूर येथील ग्रामदेवता श्री कलमेश्वर देवस्थान व काळम्मा देवी देवस्थानची यात्रा सालाबादप्रमाणे यंदाही सोमवार दिनांक 13 व मंगळवार दिनांक 14 असे 2 दिवस होत आहे. आज सोमवार दिनांक 13 रोजी सकाळी 10 वाजता कलमेश्वर मंदिरात देवाला अभिषेक घालून विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी महिलांनी डोकीवर कलश घेऊन कलमेश्वर मंदिराला प्रदक्षिणा घातल्या. तसेच मंदिराला बैलगाडे फिरवण्यात आले. त्यानंतर महिलांच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडला. तसेच सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आले. त्यानंतर दुपारी यात्रेनिमित्त आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या सौजन्याने प्रसादाचं आयोजन करण्यात आले. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्यासह ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष नारायण गुरव, पंच कमिटीचे सदस्य मारुती गुरव, चन्नप्पा गुरव, शिवाजी करंबळकर, भरमानी तिरवीर, अप्पा हलगेकर, विनायक सुतार, चांगप्पा निलजकर, मल्लाप्पा तिरवीर, परशुराम वासू गुरव, मारुती हलगेकर, विलास तलवार, शिवपुत्र कोलकार, सोमान्ना मादार, तिमन्ना कोलकार आदी पंच कमिटी उपस्थित होते. उद्या मंगळवार दिनांक 14 मे रोजी श्री काळम्मा देवीची यात्रा होणार आहे. यावेळी सकाळी देवताची विधिवत पूजा होऊन काळम्मा देवीला नवस फेडण्याचा कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी घरोघरी यात्रेनिमित्त पाहुण्यांचे आगमन होऊन प्रीती भोजनाचा कार्यक्रम केला जातो. या उत्सवाच्या निमित्ताने 2 दिवस मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
सालाबादप्रमाणे आपल्या तोपिनकट्टी गावचे कलमेश्वर यात्रा व काळम्मा यात्रा आज दिनांक 13/5/2024 ह्या दिवशी कलमेश्वरची यात्रा, त्याचबरोबर 14/5/2024 या दिवशी काळम्मा देवीची यात्रा होणार आहे. आणि आज कलमेश्वरची यात्रा होत असताना संपूर्ण गावातील भाविक भक्त, त्याचबरोबर पै पाहुणे या कलमेश्वर देवस्थानकडे येऊन ओटी भरण्याचा कार्यक्रम करतात आणि त्या ठिकाणी महाप्रसादचं आयोजन केलं जात आहे. ओटी भरतीवेळी कार्यक्रम करत असताना सत्यनारायणची पूजा देखील या ठिकाणी होत असते आणि सत्यनारायणची पूजा झाल्यानंतर महाप्रसादाचं वाटप केलं जात आहे. आणि ह्या यात्रेला जवळपास खानापूर तालुक्यातून, त्याचबरोबर तोपिनकट्टी गावामधील एकूण 5000 लोकसंख्या उपस्थित राहते. आणि असे होत असताना जे महाप्रसादाचं वाटप होत आहे आणि आजच्या या महाप्रसादाचं वाटप आपल्या खानापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार विठ्ठलराव हलगेकर सर यांच्या मार्फत आज या महाप्रसादाचं या ठिकाणी वाटप होणार आहे. तरी खानापूर तालुक्यातील जनतेने या यात्रेला येऊन या महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा, असा आम्ही आमच्या तोपिनकट्टी देवस्थान कमिटीच्या वतीनं सर्वांना कळकळीची विनंती करून सांगत आहोत. त्याचबरोबर उद्या काळम्मा देवीची यात्रा होत असताना सकाळी अभिषेकचा कार्यक्रम होईल आणि त्याच्यानंतर प्रत्येकाच्या घरी जेवणाचा कार्यक्रम करण्यात येणार आहे आणि रात्री ठीक 10 वाजता.